डिजिटल मिडीया खटावच्या सहसचिव मिलिंदा पवार यांनी संक्रातीचे औचित्य साधून केले पाणीदान. वडूज कातरखटाव रोडवर वन उपविभाग वडूज यांनी खरमाटे फार्म हाऊसजवळ 103 वडाची झाडे लावली आहेत. या नवीन झाडांना संगोपनासाठी प्रयास सामाजिक संस्थेने दत्तक घेतले आहे. तरी उन्हाळ्यात पाणी घालण्यासाठी विकत पाणी टँकरने घेणे गरजेचे आहे. यासाठी प्रयास सामाजिक संस्थेने आवाहन केले असता डिजिटल मिडीया खटावची कार्यकारिणी टीम व त्यातील सदस्य सौ मिलिंदा पवार, दत्ता फाळके व जे. के. काळे यांनी टँकरसाठी सढळ हाताने मदत केली व त्यांच्या या मदतीने 3 टँकर खरमाटे फार्म हाऊस या ठिकाणी देण्यात आले व या कार्यक्रमाचा शुभारंभ वडूज पोलीस स्टेशनचे PI Shri Ghanshyam Sonawane यांच्या हस्ते करण्यात आला. यास सामाजिक संस्थेच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जास्तीत जास्त वृक्षाचे संवर्धन करण्याचा निर्णय या संस्थेमार्फत घेण्यात आला आहे. तसेच PI Ghanshyam Sonawane यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले व प्रयास सामाजिक संस्थेच्या वृक्षदत्तक पाणीदान चळवळीस शुभेच्छा दिल्या.
त्याला काय हे लोक हे केलं नाही.
करू ऍडजस्ट करत.
एकूण 500 टँकर लागणार आहेत. हो. त्यातले आता 15 आमची झाल्या, तर दर महिन्याला लोकांना सांगून सांगून डोनर्स बघून चालले.
डोनर्स आम्ही
जय चला.